हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. बहुतेक वेळेला ना पावसाळ्यात किंवा असं खूप पाऊस पडत असला किंवा आधी अचानक असं होतं की आपल्या घरात भाजी नाही आहे किंवा तोंडाला चव नाही आहे. कधी कधी असं पण होतं ना की काहीतरी असं खावंसं वाटतं. तर अशा वेळेला ना एक पदार्थ म्हणजे माझी आई करायची आणि मला असं वाटतं मी तुम्हाला दाखवते तो. तर त्याच्यासाठी ना म्हणजे काही ना अगदी साधं सोपं आहे. मी एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे हा बघा. त्याला ना भरपूर कोथिंबीर घालायची. आता ह्या दिवसात कोथिंबीर भरपूर असते, त्यामुळे हे बघा अशी एक मूठभर अशी मी कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यात एक 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि मिरच्या घेतल्या आहेत मी 2. तर तुम्हाला जास्त घ्यायच्या तर जास्त घ्या, आमच्याकडे तिखट बेताचं, त्यामुळे मिरच्या मी 2च घेतल्यात. आणि लसणीचा तिखटपणा येतो त्या चटणीमध्ये, त्यामुळे मिरच्या मी 2च घेतल्यात. लसूण मात्र जवळजवळ 10 पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक वाटी नारळ आहे. तर हे सगळं आणि मीठ टाकलं आहे. हे सगळं मी आता मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि मिक्सरला वाटून मग ती चटणी म्हणजे जी आपण चटणी नेहमी करतो तर ती चटणी आहे ना ती कांद्यात परतून घ्यायची आहे. तर ते पुढे कशी करते मी ते तुम्हाला दाखवते. आता आपण मिक्सरला आधी हे सगळं वाटून घेऊया. हे बघा, आता मी कांदा कापून घेते. कांदा आहे ना खूप बारीक नाही कापायचा, म्हणजे अगदी असा जाड नाही ठेवायचा, पण असा थोडासा म्हणजे हे ठेवायचा, म्हणजे आपण नेहमी बारीक असा कांदा कापतो तसा नाही कापायचा. हे बघा, आता असा मी थोडासा जाड म्हणजे कापते कांदा. आता मी कढई तापत ठेवते. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालते आणि हिंग. हिंग तर आम्ही प्रत्येक ह्याच्यात हिंग हा घालतोच. आणि मग नंतर थोडा कढीपत्ता घालते मी. कढीपत्ता उडतो म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवले. आता कांदा घालते. साधारण मी एक मोठा कांदा घेतला होता आणि एक छोटासा माझ्याकडे होता म्हणजे सोललेला, म्हणून मी तो घातला आहे त्याच्यामध्ये. पण एक मोठा कांदा घातला तरी चालतो.
आता हा कांदा आहे, बघताय ना तुम्ही, जरासा मी जाड घेतला आहे, म्हणजे असा खूप बारीक नाही चिरला आहे त्याला. तर हा चांगला परतून घेते आणि ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे तो मऊ पडेल. हे बघा, आता बघूया, 1-2 मिनटं मी कांदा झाकण देऊन ठेवलं होतं. तर हा कांदा छान म्हणजे व्हायला लागला आहे, थोडासा गुलाबी व्हायला लागला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते, म्हणजे टोमॅटो पण असे मऊ छान शिजला पाहिजे ह्याच्यामध्ये. अर्थात माझी आई टोमॅटो टाकत नव्हती, पण आमच्याकडे थोडंसं आवडतो टोमॅटो वगैरे टाकलेला, म्हणून मग मी टोमॅटो टाकते. आणि हे बघा, ही आता मी चटणी वाटून घेतलेली आहे. रंग बघा किती सुंदर आला आहे त्याला आणि असा वास पण खूप, सुगंध पण खूप छान येतो आहे त्याचा, कारण कोथिंबीर आणि लसूण असं सगळं आपण घातलं आहे ना, त्याचा खूप छान वास येतो आहे. आता हे थोडंसं मऊ पडून दे कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो पण चांगला झाला पाहिजे, असे तुकडे तुकडे नाही राहिले पाहिजेत. आता ह्याच्यात मी अगदी थोडंसं मीठ टाकते, कारण मी चटणी वाटताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अगदी थोडं मीठ टाकते मी ह्याच्यामध्ये, चवीपुरतं अगदी. आणि कांदा छान होऊन देते, मी त्याच्यावर झाकण ठेवते. हे बघा, कांदा बघूया आपण आता. एक्झॉस्ट बंद करते, चिमणी बंद करते, नाही तर आवाज नाही येणार काही. कांदा छान झालेला आहे बघा, टोमॅटो पण छान म्हणजे मऊ पडला आहे. आता काही नाही, हे सगळं आपलं कांदा आणि टोमॅटो तळून झालं आहे. आता ही वाटलेली चटणी आहे, ही ह्याच्यात टाकते. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मी जे वाटणाचं म्हणजे मिक्सरचं पाणी होतं ना, ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये थोडं घेतलेलं आहे, कारण ती चटणी थोडीशी ओलसर करायची आपल्याला. हा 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 हा, काय सुगंध येतोय मस्त, लसूण कोथिंबीर असं सगळ्याचा ना छान सुगंध येतोय ह्याला. आता हे बघा, हे पाणी घातले, हे थोड्या वेळाने पाणी सगळं जिरून जाईल त्याच्यामध्ये, म्हणजे पाणी काही राहणार नाही, पण थोडंसं पाणी घालायचं मिक्सरचंच म्हणजे जे असतं ते. आणि थोडीशी ओलसर पण होते, म्हणजे अगदी खाताना अगदी सुकी सुकी लागत नाही. आता हे बघा, हे मी झाकण देऊन थोडा वेळ ठेवून देते, मग आपण बघू. ह्याच्यामध्ये मी हळद घातली नाही आहे, थोडीशी हळद घालायची, बाकी ह्याच्यात काही मसाले वगैरे घालायची काही गरज नाही आहे. थोडी हळद घालूया, खरी कांद्यातच घालायला पाहिजे होती हळद, मी विसरले. थोडी हळद घातली आहे मी. बाकी धणेजिऱ्याची पावडर वगैरे काही घालायची गरज नाही आहे, कारण आपण एवढा त्याच्यामध्ये हे घातलेलं आहे कोथिंबीर, तर ती सगळी चव त्याला आलेलीच आहे. तर हा जरासा आता हळदीचा वास पण जाईल आणि थोडं त्याला शिजायला तर ह्याला काहीच नसतं, पण थोडं वाफेमध्ये ठेवूया. बघा आता बघूया आपण. वाव, चटणी छान झालेली आहे. बघा त्याला तेल सुटलं आहे आणि खूप छान रंग आला आहे त्याचा आणि छान मऊ पण पडला आहे टोमॅटो आणि सगळी चटणी छान झालेली आहे. आता हे बघा, ही थोडीशी मी अशी ठेवली आहे, म्हणजे अगदी सुकी नाही केली. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडं हे करून त्यातलं पाणी काढून सुकी करू शकता, पण अशी ही भाकरीबरोबर खायची असेल तर अशी थोडी ओलसर चांगली लागते, एकदम सुकी नाही चांगली लागत. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करा. आता मी ह्यामध्ये भाकरीचं पण पिठामध्ये गरम पाणी घालून त्याचं झाकून ठेवणार आहे 5 मिनटं आणि नंतर भाकरी आणि ही आपली मस्त झणझणीत चटणी. हे बघा आता मी भाकरीच्या ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या भांड्यामध्ये मी पाणी गरम केलं होतं आणि त्याच्यामध्ये हे मी पीठ घालून 5 मिनटं झाकून ठेवलं आणि आता हे कोमट झालं आहे थोडंसं. हे मी छान मळून घेते. असं कोमट पाण्यातनं पीठ भिजवून ठेवलं. आता पूर्वीच्या काळी म्हणजे आमच्या इकडे कोकणात वगैरे ना तांदळाच्या भाकरीला उकळवणी काढायचे, म्हणजे पाणी उकळवायचे आणि त्याच्यामध्ये त्याच्यात पीठ घालून 1-2 मिनटं झाकून ठेवायचे बारीक गॅस करून आणि मग बंद करून ते असं गरम गरम मळून घ्यायचं आणि मग त्याच्या भाकरी करायच्या. पण ह्याचं पीठ कसं, तांदळाचं पीठ थोडंसं चिकटपणा असतो, भाकरीच्या पिठाला एवढा चिकट म्हणजे ज्वारीच्या पिठाला एवढा चिकटपणा नसतो. त्यामुळे मी त्याला थोडे गरम पाणी घालून थोडंसं त्यात हे करून जरा कोमट झाल्यावर मी हे पीठ मळून घेतलं. आता हे भाकरीचं पीठ आपलं तयार आहे. आता ह्याच्या आपण भाकरी करूया. हे बघा, गरम गरम भाकरी, चटणी, ताक, कांदा नाही घेतला आहे कारण चटणीमध्ये कांदा घातला आहे म्हणून, टोमॅटो आणि काकडी. असं हे आज आम्ही डिनरला साधं सोपं जेवण केलेलं आहे. अशी चटणी तुम्ही करून बघा, फारच सुंदर होते आणि भाकरीबरोबर, गरम भाकरीबरोबर तर खूपच छान लागते, खूप म्हणजे खूपच. आणि तुम्ही जर असं कोणी चटणी करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कशी करता आणि मला आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.